नमस्कार मंडळी, तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. तुमचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत आहे. हे बघा, आजचा दिवस काहीसा असा आहे. मस्तपैकी धुकं पडलं आहे आणि हे बघा, ही गँग फिरते इकडे. चला रे, काय करताय? आज बरंच धुकं पडलं आहे आणि दव पण पडला आहे. हा बघा, जसा पाऊस पडतो तसा दव पडला आहे. आणि हे बघा, लागलं एवढूशाच रोपट्याला, असे दोन चार लागलेत, पण ते किती टिकतात काय माहिती. त्याला कोणतरी चावलं आहे, सो ते काढून टाकलं पाहिजे. असे लागलेत थोडे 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 थोडे. चला आता आज ह्याला दोरी बांधून घेतली पाहिजे. सगळी झाडं आपल्याला जगवायची असतात. चला आता जातो जिमला, भेटूया जिममध्ये. आपली सायकल तयार आहे, चलो. छत्रपती शिवाजी महाराजांना आणि हनुमंतरायाला वंदन करून करूया वर्कआउटची सुरुवात. जय बजरंगबली. आज होता शोल्डरचा वर्कआउट, तर म्हटलं शोल्डर मारून घेऊया सगळे. आज शोल्डर आणि ॲब्स ह्या दोघांचा वर्कआउट आहे. सो शोल्डरचा वर्कआउट करून घेतला आणि मग थोडा ॲब्सचा वर्कआउट केला आणि आलो घरी. आता पुढचे रोजचं डेली रुटीन चालू होईल. चला, जिममधून आलो आहे आणि आता हे सगळं आणि थोडासा नाश्ता, चपातीने केलेली आहे, सो थोडंसं ते. चला, मनावर घेतलं आहे तर ते आता कंप्लीट करायच्या दिशेने वाटचाल चालू ठेवतो आहे. चला, नाश्ता वगैरे करतो आणि भेटतो पुन्हा. घरातली सगळी कामं आवरली. आज पाणी पण येणार आहे. इकडचं पाणी येऊन गेलं, पण काल मी पाणी लावलेलं होतं, तर बाकीचं सगळं पाणी टाकीत स्टोअर झालं. उद्या सकाळी पाणी लावून जाऊ शकतो, म्हणजे परवाचं पाणी पण स्टोअर होईल. म्हणजे एक दिवस आड. आमच्याकडे कसं रविवार, बुधवार आणि शुक्रवार पाणी येतं. चला आता पूजा आवरून घेतो. फुलं वगैरे काढलेली आहेत, पूजा आवरून घेतो. अंबाबाई मातेची पूजा झालेली आहे, दर्शन करून घ्या.
चला, मांदेली फ्राय करायची आहे. आतमध्ये घातलं आहे कोकमचं पाणी, तिखट, मीठ, हळद आणि थोडंसं धने जिरे पूड. चांगलं मिक्स करून घेऊया. नंतर हा रवा फ्राय करून थोडंसं शॅलो फ्राय करू. चला, मस्त मांदेली फ्राय होते बघा. आणि मस्त आता कुरकुरीत करायची आणि मग खायला घ्यायची चपातीसोबत किंवा मग मांदेलीचा रस्सा आणि राईस. पण आपण आमटीतली मांदेली आणि चपाती हे आता आमच्या आईसाहेब किती दिवस खाणार काय माहिती. चला, हिला मांदेली पण सोलून दिले, आंघोळ वगैरे करून फ्रेश करून बसवलं. आता मी पण आवरतो आणि जेवण घेतो. चला, आज बनवलं आहे मांदेली फ्राय आणि चपाती. आईला इकडे वाढलंय आणि इकडे आहे मांदेली फ्राय आणि चपाती. चला या जेवायला. चला जेवायला, मी पण जेवायला बसतोय ह्या मांदेली फ्राय आणि चपाती खायला. बाहेर काम करणार होतो पण काय आलं, मग असे सामान चढत होतं वरती, अचानक सुटलं, पकडायला गेलो तर पाठीत भरलं. तर आज बाहेरचं काम काय केलं नाही, त्याच्यामुळे झोपलो. थोडंसं रुमासेल होतं, लावलं जरा पाठीला आणि झोपलो. पाठ भरून आले पूर्ण. म्हटलं काम करून अजून होण्यापेक्षा एक दिवस थांबून एक दिवस आराम करून परत केलेलं परवडतं. त्यामुळे जरा म्हटलं आराम करू आजचा दिवस आणि मग करू पुन्हा. आणि आज सुतार पण यायचे ते पण नाही आले. आता झाले 8 दिवस, उद्या येतं उद्या येतं करून आज 8वा दिवस झालेला आहे. बघूया आता फोन करतो त्यांना. चला, बाकीचं काय नाही, इकडे मॅच चालू आहे. कॉपीराईट आहे, मॅच चालू आहे. ते झालं. आता इकडे थोडासा सोयाबीन, थोडा पनीर, चपात्या तर आहेच. मी आता काय रात्री मासे नाही खाणार, सोया किंवा पनीर असंच काहीतरी खाईन, तळलेले मासे नको. आणि आता परत त्या आमटीतले बनवायचे कंटाळा आला. सो सोया पनीर असंच काहीतरी मिक्स. चला या जेवायला थोड्या वेळाने, झालं की सांगतोच. चला, पनीर आणि सोया एकत्रच केले, मग कंटाळा, वेगवेगळं नाही बनवलं, एकत्रच बनवलं. 4च फिश आहेत छोटे छोटे, तेवढं तर खाऊन टाकणार. आणि मॅच चालू आहे, पॉज केले. छान चालू आहे मॅच, इंटरेस्टिंग आहे. त्यांची पण बॅटिंग चांगली होती, आपली पण चांगली झाली.
आणि ना दुपारी जी चमक भरली ना, नको वाटलं मला ते, कारण अजूनही बसताना उठताना थोडासा त्रास होतोय. चला जेवून घेतो आणि बाहेर भेटतो, मग सांगतो काय झालं ते. चला मंडळी, सगळी कामं आवरलेली आहेत आणि आता मी पण झोपायला घेतो, कारण झोपायला लागली मरणाचे, डोळे पण आता पेंगायला लागलेत. थंडी पण खूप आहे आणि आज व्हिडिओ खूपच कमी झालेत, कारण काय आलं, काहीतरी काम चालू आहे माझं, सांगेन वेळ आली की नक्कीच, पण त्याच्यासाठी मला थोडासा जास्त वेळ द्यावा लागतो आहे. त्याच्यामुळे व्हिडिओज आणि गार्डनिंगचं काम स्पेशली बंद आहे. तर बघूया आता हे 2-3 दिवसात गार्डनिंगचं काम सुद्धा पुन्हा चालू करणार आहे, कारण खूप जणांना कमेंटसुद्धा आलेत, खूप जणांचे मेसेजसुद्धा आले पर्सनलला की गार्डनिंगचं काम का बंद केलं. तर तेच गार्डनिंगचं काम थांबवलं कारण का काही प्लॅनिंग चालू होते, त्याच्यामुळे ते प्लॅनिंग जर सक्सेस होत असतील, म्हणजे ते होणार असतील प्लॅनिंग, तर मला त्याच्यानुसार मला गार्डन तयार करावं लागणार आहे. त्याच्यामुळे मी गार्डनचं काम थांबवलं, कारण काय होतं, झाडं लावली की पुन्हा काढायचं, पुन्हा ते दुसरीकडे लावायचं, हे शक्य होणार नाही. म्हणून गार्डनचं काम काही दिवस थांबवलं, कारण अजून एक 8-10 दिवस तरी जातील आपल्याला कळायला की घेतलेलं काम होणार आहे की नाही. तर ते काम जर झालंच तर मग ते काम पूर्ण करून मग त्याच्यानुसार गार्डन आहे ते डेव्हलप करणार आहे. सो एक 8-10 दिवस थोडंसं ॲडजस्ट करून घ्यावं लागेल गार्डनचे व्हिडिओ बघण्यासाठी. तर आपला रेग्युलर व्हिडिओ तर येतच राहतील, पण गार्डनचे व्हिडिओ बनण्यासाठी थोडे 8-10 दिवस मला वेळ घ्यावा लागेल. थोडंसं काम आहे ते मधलं करणार आहे आता मी 2-4 दिवसात, पण बाकीची जी झाडांची कामं आहेत ती थोडा दिवस पेंडिंग पडतील. तर चला लवकरच आपला बाहेरचा गार्डनिंगचा आणि आपल्या घराचा व्हिडिओ येईल थोड्या दिवसातच, आणि हे कामसुद्धा चालू होईल थोड्या दिवसात वरचं. त्याच्यासाठीच थोडासा वेळ इकडे तिकडे जातो आहे, कारण इथे एक वायफाय बसवायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझा PC बंद झाला आहे, म्हणजे बंदच आहे वर्षभर, कारण तिकडे असताना ओरसलं असताना चालू होतं. नंतर इकडे ज्यावेळी शिफ्ट झालो त्यापासून 2 वर्ष काही काम तसं केलं नाही, त्याच्यामुळे तो बंद राहून राहून आता स्टार्टच होत नाही आहे. सो त्याचंही काम करून घेईन. सो लवकरच भेटून नवीन एक सुरुवात घेऊन काहीतरी नवीन चालू करायचा विचार चालू आहे.
कारण आता आईमुळे कुठे जाता येत नाही, त्याच्यामुळे विचार करतो की घरी राहूनच काही गोष्टी चालू करायच्या ज्या पहिल्या करत होतो. पण कसं व्हायचं की मध्ये मध्ये मला जावं लागायचं, पण आता तेही शक्य होत नाही आहे. तर तेच आता घरी राहून चालू करायचा विचार करतो. तेच आता मॅनेज करतो आहे सगळ्या गोष्टी आहे की सगळं शेड्यूल बसवायचं आणि मगच चालू करायचं. त्याच्यासाठी थोडे दिवस तो सर्वे वगैरे जो काय आहे तो सध्या चालू आहे. आणि काय ठरवलं किंवा काय आहे ते सांगेनच लवकर, येईलच तुमच्यासमोर व्हिडिओतनं, पण ते पूर्ण झाल्यावरच दाखवेन, त्याच्या अगोदर दाखवणार नाही. ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळेस दाखवेन. सो थोडे दिवस ॲडजस्ट करून घ्यावा आणि लवकरच गार्डनचे व्हिडिओसुद्धा चालू होतील एक 8-10 दिवसात, कारण हे सगळं स्टेबल व्हायला 8-10 दिवस तर जातीलच. त्याच्यानंतर मग माझे व्हिडिओज ते रेग्युलर जे आहेत ते येतील. चला भेटूया उद्या, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. आज पण थंडी बऱ्यापैकी आहे, सो काळजी घ्या. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.